प्रियांनो, एकदा एका समुद्रात जहाजात बसून काही लोक प्रवासाला चालले होते. असे ते प्रवासाला चाललेले असताना अचानकच ते जहाज चालविणारा जो कॅप्टन होता त्याने अचानकच एक इशाऱ्याचा असा अलाराम वाजवला. त्या जहाजातले प्रवासी डान्स करत होते आणि सर्व आनंदाने उड्या मारत होते, तिथे ते एन्जॉय करत होते. अशा वेळेमध्ये अचानकच सावधतेचा इशारा देणारा अलाराम जेव्हा त्याने वाजवला तेव्हा सर्व प्रवासी घाबरले आणि ते थांबून पाहू लागले की कशामुळे जहाजाच्या कॅप्टनने ही धोक्याची घंटा वाजवलेली आहे असा विचार करत ते त्याच्याकडे पाहू लागले. तेव्हा जहाजाचा कॅप्टन म्हणाला, आपण सर्व समुद्राच्या पलीकडच्या बेटावर जायचं आहे म्हणून या जहाजाने प्रवास करत चाललो आहोत, पण या जहाजात आता टेक्निकल प्रॉब्लेम आलेला आहे. हे जहाज आता बुडणार आहे. पण घाबरू नका, हे जहाज बुडणार आहे, परंतु लाईफ बोट्स आपल्याकडे आहेत. जेव्हा एखादा धोका येत असतो, जेव्हा जहाज बुडणार असतं, तेव्हा प्रवाशांना वाचवण्यासाठी छोट्या छोट्या बोटी असतात. त्या बोटी देखील जहाजामध्येच अटॅच असतात. यामुळे तो जहाजाचा कॅप्टन काय म्हणाला की समुद्रामध्ये छोट्या छोट्या बोटींची व्यवस्था केली आहे, तुम्ही सावधतेने या जहाजामधून त्या बोटीमध्ये उडी टाकायची आहे. सर्व सावध राहा, आपला जीव जाणार आहे. ज्यांना आपला जीव वाचवून जगण्याची आशा आहे, कृपा करून तुम्ही आपल्या सुटकेस, आपल्या ब्रीफकेस, आपल्या सर्व बॅग्स, आपल्या वस्तू जे काही असेल ते सर्व तुम्ही विसरून जा. जर जिवंत वाचलो तर काहीही करून आपण जगू शकू. तुम्ही आपला जीव तेवढा वाचवा. त्या बोटींमध्ये जड वस्तू घेऊन जाता येऊ शकत नाही. तुम्ही केवळ आपला प्राण वाचविण्याचा प्रयत्न करा. ज्या स्थितीत आहात तसेच तुम्ही या जहाजामधून शेजारी ज्या छोट्या छोट्या बोटी लागल्या आहेत त्यावरती उडी घ्या, असं त्याने सांगितलं. आता पहा, बुडणार आहोत, मरणार आहोत हे जाणून त्या प्रवाशांनी काय केलं? प्रियांनो, जर त्या जहाजामध्ये तुम्हीच असते तर काय केलं असतं सांगा.
सांगा, काय केलं असतं? माझ्या लग्नाचा शालू तिथे सुटकेसमध्ये आहे, काय तिला तुम्ही आठवण म्हणून सोबत घेऊन जाणार का? माझी सुटकेस तिथे आतमध्ये आहे, माझ्या कपड्यांची बॅग आतच आहे. हा सर्व विचार करणार का? चान्सच नाहीये. का माहिती आहे? कारण त्यापेक्षाही अधिक, कपड्यांपेक्षाही अधिक, तुमच्या सोन्यापेक्षा अधिक, वस्तूंपेक्षाही अधिक जो मोलवान आहे तो काय आहे? जीव आहे. ते सर्व जसे होते तसेच उड्या मारू लागले, ते उड्या टाकू लागले. त्यावेळेला एक व्यक्ती त्यांच्यासोबत, तो जहाजात नव्हता पण कुठेतरी आतमध्ये तो होता. त्याला देखील ही सूचना मिळाली, अरे भाऊ, तू आत काय फिरत आहेस? अरे लवकर ये, तू काय करत आहे? त्या लाईफ बोटमध्ये, त्या छोट्याशा बोटीमध्ये, त्या छोट्याशा नावेत जाऊन उडी टाक. अशा प्रकारे जेव्हा तो जाऊ लागला तेव्हा त्याच्या मनात एक विचार आला, हे सर्व लोक त्या छोट्या बोटींमध्ये चालले आहेत, माहिती नाही किती धन येथे सोडून हे चालले असतील, माहिती नाही किती मोलवान वस्तू सोडून हे चाललेले असतील. असा विचार करत एक एक खोलीमध्ये जाऊन पाहिले तर त्यांचे कपडे तिथेच आहेत, त्यांचं सोनं तिकडेच आहे, बहुमूल्य वस्तू तिकडेच आहे. आता याने काय काम केलं माहीत आहे? याने काय केलं ठाऊक आहे? त्याने एक मोठी अशी बॅग घेतली, त्या बॅगेमध्ये त्या लोकांचं सोनं टाकलं, काही वस्तू त्याने टाकल्या, काही मोलवान वस्तू त्याने टाकल्या, यांचे सेलफोन घेतले, त्यांचे सेलफोन घेतले, सर्व बॅग भरून टाकली आणि पाठीवरती टाकून तो घाईघाईने जाऊ लागला, तेथून पळू लागला. तेव्हा जवळपास सर्व लहान बोटी भरून गेल्या आणि सर्व बोटी जाऊ लागल्या होत्या. तेव्हा त्याने जहाजामधून अगदी अचानकच उडी घेऊन नावेत उडी टाकायची होती, परंतु हा समुद्रामध्ये पडला. हा का समुद्रामध्ये पडला सांगा? याला समुद्रामध्ये खाली कोणी पाडलं सांगा? बोला. त्या बॅगेने. त्या बॅगेने काय केलं? त्याने जेव्हा उडी घेतली तेव्हा त्या वजनामुळे त्याला त्या नावेमध्ये पडायचं होतं, पण ती नाव आणि समुद्र यांच्यामध्ये खोल समुद्रात तो गेला. ती बॅग त्याने आपल्या खांद्यावर घेतली होती, यामुळे त्या बॅगेने काय केलं माहीत आहे? त्या लोकांच्या देखतच त्याला त्या समुद्रामध्ये बुडवून टाकलं. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आपलं मागील वर्ष सोडून आपण नवीन वर्षामध्ये सांगा काय करणार आहोत? प्रवेश करणार आहोत. देव म्हणत आहे, नवीन वर्षामध्ये प्रवेश करा. प्रियांनो, तुम्ही जे पलीकडे जाऊ इच्छित आहात, चांगलं असं जीवन जगावं असा विचार करत आहात, आशीर्वादांचा अनुभव घेण्याचा विचार करत आहात, आनंदाने जीवन जगण्याचा विचार करत आहात, त्या तुम्हा सर्वांनी एक इशारा मी तुम्हाला देत आहे. तुम्हाला जर शांतीने, आनंदाने भरून, समाधानाने भरून जर नवीन वर्षामध्ये राहण्याची इच्छा आहे तर ज्या गोष्टी सोडून द्यायला पाहिजे त्या गोष्टी काय करायच्या आहेत? सोडून द्यायच्या आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला आनंदासह, शांतीसह आणि समाधानासह प्रभूचे मुलं बनून तुम्हाला जगू देणार नाहीत त्या तुम्ही काय करायच्या आहेत? त्या तुम्ही सोडून द्यायच्या आहेत.
सर्व लोक वाचले प्रियानो, केवळ एकच व्यक्ती मरण पावला. तो एक व्यक्ती कोण होता सांगायचं तर जीवापेक्षा अधिक सोन्याला अधिक महत्त्व देणारा, आपल्या जीवापेक्षा अधिक वस्त्रांना बहुमूल्य मानणारा. त्याने आपल्या जीवापेक्षा अधिक वस्तू महत्त्वाच्या आहेत असा विचार केला. त्या वस्तूंनी, त्या कपड्याने, त्या दागिन्यांनी त्याचा प्राण घेतला. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, नवीन वर्षामध्ये प्रवेश करण्या अगोदर ज्या गोष्टी आपण टाकून दिल्या पाहिजे त्या जर आम्ही टाकून दिल्या नाहीत तर त्याच गोष्टी आम्हाला नष्ट करतील. त्याच गोष्टी आम्हाला त्या नवीन वर्षामध्ये देवाचे मुलं बनून जगू देणार नाहीत. त्या काळी सदोम आणि गमोरा हे पापाने भरलेले शहर होते. ते अशुद्धतेने भरलेले शहर होते. अनैतिक संबंधांनी ते भरलेले होते. जिकडे पहा तिकडे पाप वाढत चाललेलं होतं. भयंकररित्या जेथे पाप वाढत चाललेलं होतं असं सदोम आणि गमोरा नावाच्या त्या नगरांना देव काय करणार होता ठाऊक आहे? जाळून त्यांचा नाश करणार होता, पूर्णपणे त्यांचा नाश करणार होता. परंतु अब्राहमाने लोटासाठी आणि त्याच्या कुटुंबाकरिता प्रार्थना केली. त्याने केलेल्या प्रार्थनेमुळे देवाने लोट आणि त्याच्या कुटुंबाला वाचू पाहिलं. ऐका प्रिय भावांनो आणि बहिणींनो, देवाच्या दूताने लोटाला काय सांगितलं होतं ठाऊक आहे? हे सदोम आणि गमोरा पापाने भरलेले नगर आहेत. हे लोक पापाने भरलेली अशी प्रजा आहेत. देव या लोकांना दंड देणार आहे. प्रिय भावांनो आणि बहिणींनो ऐका, मनुष्य कोणीही असतील, कोणताही तो व्यक्ती असेल, देवाच्या इच्छेप्रमाणे जर न जगता, देवाच्या वचनाप्रमाणे जीवन न जगता जर तुम्ही आपल्या मनमर्जीने जगत असाल तर देव तुम्हाला निश्चित त्याचा दंड देईल, हे सत्य विसरू नका. त्या काळी सदोम आणि गमोरा येथील प्रजा भयंकर अशा पापांनी भरलेली होती. पुरुष पुरुषांसोबत कुकर्म करत होते, स्त्रिया स्त्रियांसोबत कुकर्म करत होत्या. ते सर्व अनैतिक संबंधांमध्ये जगत होते. नाते गोते यामध्ये काहीही ते पाहत नव्हते. मनाला वाटेल तशा पापात ते जगत होते. असा तो भयंकर काळ होता. प्रभू येशू ख्रिस्ताने एक गोष्ट सांगितली आहे. शेवटचा काळ कसा राहील हे सांगत असताना लोटाच्या बायकोची तुम्ही आठवण ठेवा. शेवटचा काळ कसा राहील? जसा लोटाचा काळ होता तसा तो राहणार. लोटाच्या काळामध्ये अशुद्धता भरली होती. लोटाच्या काळामध्ये लोक नातेसंबंध विसरून अनैतिकतेत जगत होते. सदोम आणि गमोरा हे नगर भयंकर पापांनी भरलेले होते. तेव्हा लोट आणि लोटाची पत्नी आणि त्यांच्या मुलींना बाहेर काढण्यासाठी परमेश्वर देवाने त्यांना तेथून वाचविण्याकरिता प्रत्यक्ष आपल्या स्वर्गदूतांना पाठवलं. तेव्हा सदोम आणि गमोरा या शहरात राहणारे लोक, ते कसे लोक होते? पाहुयात कोण कोण तेथे आले. पाहूया उत्पत्तीचे पुस्तक अध्याय 19. मग संध्याकाळी ते दोघे दूत सदोम येथे आले. तेव्हा लोट सदोमाच्या वेशीत बसला होता. त्यांना पाहून लोट उठून सामोरा गेला आणि भूमीपर्यंत तोंड लावून त्याने त्यांना नमन केले. तो त्यांना म्हणाला, पहा महाराज, आपल्या दासाच्या घरी येण्याची कृपा करा. आजची रात्र रहा, पाय धुवा व सकाळी उठून मार्गस्थ व्हा. पण ते म्हणाले, नाही, आम्ही रात्रभर रस्त्यातच मुक्काम करू. पण त्याने त्यांना फारच आग्रह केल्यावरून ते त्याच्याबरोबर त्याच्या घरी गेले. त्याने त्यांच्यासाठी भोजन तयार केले. त्याने बेखमीर भाकरी केल्या आणि ते जेवले. ते निजण्यापूर्वीच त्या नगराच्या माणसांनी, म्हणजे सदोमाच्या माणसांनी, तरुणापासून ते म्हाताऱ्यापर्यंत अशा सगळ्या लोकांनी चोहोकडून येऊन त्या घराला गराडा घातला. ते लोटाला हाक मारून म्हणाले, आज रात्री तुझ्याकडे आलेले पुरुष कोठे आहेत? त्यांना बाहेर आण, म्हणजे आम्ही त्यांच्याशी समागम करू. ते काय म्हणाले? आम्ही त्यांच्याशी समागम करू. आम्हाला त्यांच्यासोबत दुष्कृत्य करायचं आहे. तुझ्या घरामध्ये जे दूत आले त्यांच्यासोबत कुकर्म करायचं आहे. त्यांना बाहेर आण, म्हणजे आपल्या भाषेमध्ये आम्हाला रेप करायचं आहे. आम्हाला रेप करायचं आहे. त्यांना बाहेर पाठव. जे आले होते त्यांच्यात कोण होते पाहिलं ना? कोण होते? तरुणापासून ते म्हाताऱ्यापर्यंत अशा सर्व पुरुषांनी गराडा घातला. काय लक्षात येत आहे? तरुणांपासून वृद्ध लोकांपर्यंत, म्हणजे सर्व पुरुष, ते सर्व मिळून आले प्रियानो. काय करण्यासाठी? दोन व्यक्तींसोबत दुष्कर्म करण्यासाठी. ते निडरपणे बोलत आहेत, ते दोन माणसं तुझ्या घरात आलेत ना, त्यांना बाहेर काढ, आम्हाला त्यांच्यासोबत समागम करायचं आहे. ही होती त्या काळामधली असणारी परिस्थिती. ते भयंकर असे दिवस होते, अशुद्धतेने भरलेले असे ते दिवस होते. त्यानंतर पुढे काय घडलं सांगायचं तर 17वे वचन पहा. त्यांना बाहेर आणल्यावर दूत दूतांनी त्यांना बाहेर काढून दूत म्हणाला, आपला जीव घेऊन येथून पळ, पळून जा. या धोक्यांनी भरलेल्या सदोम आणि गमोरा नामक या पापमय प्रांतामधून तू, तुझी पत्नी आणि तुझ्या मुलींनी सुरक्षित राहावं यासाठी तू येथून पळून जा, तू पळ, असं त्याला सांगून मागे पाहू नकोस, तू पाठीमागे वळून पाहू नकोस, सर्व काही सोडून दे आणि पळून जा. हे त्या दिवशी परमेश्वराने सदोम येथे राहत असणाऱ्या लोटाला, लोटाची पत्नी आणि त्याच्या मुलींना सांगितलं, मी त्यांना दंड देणार आहे. सदोम आणि गमोरा या नगराला मी जाळून टाकणार आहे. पण तुला एक गोष्ट मी सांगत आहे, जर तू आपला प्राण वाचू इच्छित आहेस, जर तुला वाचण्याची इच्छा असेल, तुझ्या पत्नीला वाचायचं असेल, जर तुझ्या मुलींना वाचवायचं असेल, तुझं भविष्य चांगलं बनवायचं असेल, तर मग या पापमय सदोम आणि गमोराकडे पुन्हा उलटून पाहू नकोस. हा प्रांत अशुद्ध असा प्रांत आहे. अशुद्ध असे लोक येथे राहत आहेत. येथे अशुद्ध अशा चालीरीती चालत आहेत. तू या अशुद्ध अशा चालीरीतीमधून, तू या अशुद्ध अशा लोकांमधून, अशुद्ध अशा या जागेमधून तू आणि त्या सर्व पापमय त्यांच्या आचरणापासून तू वेगळा होऊन मी जो दाखवत आहे त्या प्रांतामध्ये येथून पळून जा. तुला पाठीमागे वळून पाहता येणार नाहीये, ही देवाने त्याला आज्ञा दिली होती. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, हे मागील गेलेलं वर्ष सोडून या जुन्या वर्षामध्ये आपल्या आयुष्यामध्ये ज्या घडल्या त्या घाणेरड्या आणि वाईट अशा त्या सर्व कृत्यांना, वाईट सवयींना, सर्व अशुद्धतेला, सर्व लबाडींना, सर्व हेव्यांना, अनैतिक अशा संबंधांना, सर्व अधर्मांना, सर्व अन्यायाला, अधर्माच्या कमाईला, सर्व वाईटांना सोडून देऊन नवीन वर्षामध्ये आम्हाला प्रवेश करायचा आहे. ही कोणाची इच्छा आहे जरा सांगा? देवाची ही इच्छा आहे. हो असं बोलणारे आपले हात दाखवा. त्या काळी लोटाच्या त्या काळादरम्यान काय होतं? अशुद्धता भरलेली होती. आम्ही पाहिलं त्या लोकांमध्ये तरुण मुलं देखील होते. 15 वर्षांच्या आतमध्ये शिक्षण घेणाऱ्या त्या मुलांच्या स्कूलला काय म्हणतात? बॉईज हायस्कूल किंवा गर्ल्स हायस्कूल. 15 वर्षांच्या आतमध्ये जे मुलं आहेत त्यांना बॉईज किंवा गर्ल्स म्हणतात. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात का? लोटाच्या घरात जेव्हा दोन दूत आले तेव्हा त्यांच्यावर रेप करण्यासाठी कोण आलं ठाऊक आहे? 15 वर्षांचे तरुण मुलं आले व तसंच जे वृद्ध होत चालले होते असे म्हातारे लोक देखील आले. तो प्रांत कशाने भरलेला प्रांत होता सांगा? पापाने भरलेला होता. लोटाच्या त्या काळादरम्यान काय घटना घडली सांगायचं तर, अगदी तरुण मुलं, ते तरुण मुलं देखील देवाने पाठवलेल्या दूतांसोबत कुकर्म करण्यासाठी पुढे चालून आले. सदोम आणि गमोरा या नगरात पाप वाढलेलं होतं, यामुळे देव त्या नगराचा नाश करण्यास तयार होता. सदोम व गमोरा नगरामध्ये जे पाप घडलं तसं पाप आज नाहीये का? देवाने त्यांना काय सांगितलं होतं? पाठीमागे वळून पाहायचं नाही. त्या सदोम आणि गमोरा नगराबद्दल विचार करू नका. त्या सदोम आणि गमोरा नगरामधील तेथील प्रजेने जे पाप केलेलं आहे ते पापी कृत्य तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवू नका. हा प्रांत सोडून तुम्ही येथून पळून जा असं देवाने त्यांना सांगितलं. पाठीमागे वळून पाहू नका. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, सदोम आणि गमोरा हा प्रांत सोडून आपण जात आहोत. जुने वर्ष आणि जुन्या जीवनाला सोडून नवीन वर्ष आणि नवीन जीवनाकडे आपण नवीन आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जात आहोत. आता देव सांगत आहे, काय सांगत आहे? पाठीमागे वळून पाहू नका. ज्या गोष्टी तुम्ही सोडून दिलेल्या आहेत, ज्या गोष्टी तुमच्यासाठी श्राप अशा होत्या, ज्या सवयीने तुमचं स्वास्थ्य बिघडवून गेलं, ज्या गोष्टींमुळे तुमचं कुटुंब शांतीरहित झालं, ज्यामुळे तुमच्या शिक्षणाचं नुकसान झालं, ज्याने तुमचं तारुण्य बिघडलं, ज्याने तुमचं करिअर खराब झालं, अशा ज्या वाईट सवयी आहेत, असं जे मुलींचं वेड आहे ते सोडून येथून जा. पाठीमागे वळून पाहू नका. त्या दिवशी हीच आज्ञा देवाने त्यांना दिली होती. त्यांनी लोटाचा हात धरून, लोटाच्या मुलींचा हात पकडून ते बळजबरीने त्यांना बाहेर घालून देत होते. का माहितीये? त्यांनी वाचावं म्हणून. प्रिय भावांनो आणि प्रिय बहिणींनो, देवाची आशा काय आहे ठाऊक आहे? सदोम आणि गमोरा सारख्या पापमय अशा कृत्य घडणाऱ्या अशा त्या वाईट समाजामधून नवीन वर्षात आपण प्रवेश करणार आहोत. आपण नवीन वर्षात प्रवेश करायचा आहे, परंतु पापमय सवयी किंवा मग पापमय कृत्यांना किंवा पापमय सवयींना, पापमय अशा चालीरीतींना किंवा पापमय अशा मैत्रींना यांच्यापैकी काहीही नवीन वर्षामध्ये आपल्यासोबत येता कामा नये. ज्यांना आपला प्राण वाचवायचा असेल त्यांना कॅप्टनने काय सांगितलं? काही सोबत घेऊ नका, बिनकामाच्या वस्तू घेऊन येऊ नका, आपल्या बॅगा घेऊन येऊ नका. आपला प्राण महत्वाचा आहे. जर पलीकडे पोहोचायचं आहे तर सोबत काहीच घेऊ नका. ज्या स्थितीमध्ये आहात त्या स्थितीत या, असं जेव्हा जहाजाच्या कॅप्टनने म्हटलं तेव्हा या चोराने काय केलं? मला चांगली संधी मिळाली आहे असा विचार करत सर्व वस्तूंना बॅगेत भरून ती बॅग खांद्यावर घेतली व लगेच जाऊन बोटीत उडी मारू पाहिली. पण आपला जीव वाचू शकला का? नाही. त्याने आपला प्राण गमावला. मी विचारत आहे, त्या व्यक्तीचा प्राण कोणत्या गोष्टीमुळे गेला? वाईट आशा, वाईट लालसा. मी तेच सांगत आहे. आज तुमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी तुमच्या पवित्रतेला बिघडवत आहेत, जे तुम्हाला देवाच्या मुलांप्रमाणे जगू देत नाहीयेत? ज्या गोष्टी तुमच्या जीवनात जी मेहनत तुम्ही करत आहात त्याचं प्रतिफळ तुम्हाला मिळू देत नाहीत. तारुण्यामध्ये तुम्हाला बर्बाद करणाऱ्या सवयी अशा कोणत्या आहेत? प्रेम संबंधाच्या नावाखाली शिक्षण घेण्याच्या काळामध्ये शिक्षण घेऊ न देता जे तुमच्या जीवनाचा नाश करत आहे ते सर्व सोडून द्या. तुम्ही सोडून द्यावं ही देवाची इच्छा आहे. एके दिवशी एक वडील व एक आई माझ्याकडे आले व येऊन मला म्हणाले, पास्टर, कृपया आमच्या मुलासाठी प्रार्थना करा. मी विचारलं, कोणत्या विषयासाठी प्रार्थना करायची? तो त्याचे केस देखील विंचरत नाही. ते काय म्हणाले? तो त्याचे केस देखील विंचरत नाही. पास्टर साहेब, जेवण देखील करत नाही. केवळ घरात या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून या खोलीत वेड्यासारखा फिरत असतो. काय तुमचा मुलगा शिकत नाही का? अहो, शिकला नाही काय? तो खूप चांगला विद्यार्थी होता, फर्स्ट क्लास स्टुडंट होता. मग फर्स्ट क्लासचा स्टुडंट आहे तर शेव्हिंग तो का करत नाही? केस का विंचरत नाही? कॉलेजला न जाता तो घरातच का बसत आहे? तो कुठपर्यंत शिकला आहे? बीटेक केला आहे. बीटेक इंजिनियर आहे, इंजिनिअरिंग केलं आहे पास्टर. मग इंजिनिअरिंग शिकणारा शिकला की शिकायचं आहे? स्टुडंट आहे, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहे. मग तो इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे. इंजिनिअरिंगचा स्टुडंट असून तो घरात असा का फिरतो? हीच तर आमची समस्या आहे. तो साधा ब्रश देखील करत नाही, अंघोळ देखील करत नाही. तो कधी उठतो माहीत नसतं, कधी झोपतो ते माहीत नसतं. त्याला पाहिल्यावर आमचं मन भरून येतं. पास्टर, तो आमचा एकुलता एक मुलगा आहे. अतिशय लाड आणि प्रेम देऊन आम्ही त्याला लहानसं मोठं केलं. लहानपणापासून तो आमचं ऐकायचा, खूप चांगलं शिक्षण घ्यायचा. तुम्ही एवढं सर्व सांगत आहात तर नेमकं काय घडलं आहे? तो वेडा झाला आहे पास्टर. काय झालं म्हटले? तो वेडा झाला आहे. मी त्यांना विचारलं, तुमचा मुलगा असा वेडा कसा झाला? काय सांगायचं पाळक साहेब, तो एका मुलीच्या प्रेमामध्ये पडला. कुठला वेड लागलाय? प्रेमाचं वेड लागलंय. शिक्षण घेण्याच्या काळामध्ये तो कॉलेजमध्ये एका मुलीच्या प्रेमामध्ये पडला. तिच्या प्रेमामध्ये पडून त्या मुलीच्या पाठीमागे लागून त्या मुलीलाच त्याने आपलं सर्वस्व मानलं. तीच सर्व काही होती. प्रिय तरुण मुलांना ऐकत आहात? तरुण मुलींना ऐकत आहात का? नवीन वर्षामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर तुम्हाला जी गोष्ट सोडण्यासाठी देव सांगत आहे त्याबाबत सावध व्हा. पास्टर, तो त्या मुलीच्या प्रेमात पडला आणि त्या मुलीने आमच्या मुलाला वेडं करून टाकले. पास्टर, काय केलं?
तूच माझं सर्वस्व आहे असं ती मुलगी बोलली. तूच माझा सर्व काही आहे, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही असं ती बोलली. पण त्यानंतर आमच्या मुलापेक्षा सुंदर दुसरा कोणता तरी मुलगा तिला भेटला आणि ती त्याच्यासोबत निघून गेली. त्या मुलीने त्याला धोका दिल्यामुळे आमचा हा मुलगा वेडा झाला. तो बाप खूप रडत होता, आईही रडत होती. प्रिय तरुण मुलांनो आणि मुलींनो, ऐका, प्रेमाच्या वेडेपणामध्ये तुम्ही पडून आपल्या जीवनाची बर्बादी केली तर काय होईल सांगा? तुमच्या उज्ज्वल भविष्याचा नाश करून घ्याल तर काय होईल सांगा? हे जे प्रेम आहे हा एक वेडेपणा आहे. ते वडील काय सांगत होते, आमचा मुलगा प्रेमाच्या नादी लागला आणि त्या मुलीच्या प्रेमात वेडा झाला. असं प्रेमाचं वेड आज आपल्यामध्ये कोणाला आहे का? कुठल्या तरी मुलाच्या प्रेमात पडले आहे, मुलीच्या प्रेमात पडले आहेत. आई वडील तुमच्यावर कितीतरी प्रेम करतात, पण त्यांचं प्रेम तुम्हाला समजून येत नाहीये. त्यांचं सौंदर्य पाहून किंवा तुमच्या रूपाकडे त्यांनी पाहून थोड्या काळाच्या उपभोग घेण्यासाठी जे तुमच्या मागे लागले आहेत, त्या मुलीच्या प्रेमामध्ये पडून, त्या मुलाच्या प्रेमामध्ये पडून तुम्ही आपल्या जीवनाची बर्बादी करत आहात. एकदा याचा विचार करा आणि ते सोडून द्या. निरर्थक अशा पापमय प्रेमाच्या वेडाला सोडून द्या. प्रियानो, त्या काळी लोटाला, लोटाच्या पत्नीला आणि त्याच्या मुलींना काय सांगण्यात आलं होतं माहीत आहे? मागे वळून पाहू नका. या अपवित्र सदोम आणि गमोराला तुम्ही सोडून देऊन मी जो तुम्हाला दाखवत आहे त्या सुरक्षिततेने भरलेल्या अशा त्या प्रांताकडे निघून जा. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, माझा प्रभू तुम्हाशी बोलत आहे. प्रिय बहिणींनो, तुम्हाशी बोलत आहे. माझा प्रभू तुम्हाला सुरक्षित अशा त्या स्थानाकडे घेऊन जायचं आहे. ही त्याची आशा आहे. सुरक्षिततेने भरलेल्या, परमेश्वर देवाने निवडलेल्या व अद्भुत असं भविष्य प्राप्त करून घेण्यासाठी त्या नवीन वर्षात तुम्ही प्रवेश करणार आहात, किंवा मग त्या सदोम आणि गमोरासारख्या तुम्ही ज्या पापमय गुलामगिरीमध्ये पडलेले होता, म्हणजेच मागील वर्षांमध्ये तुम्ही ज्या पापी सवयीचे गुलाम बनून राहिले, ज्या अशुद्ध सवयींचे गुलाम तुम्ही बनून राहिले, ज्या मुलाचे किंवा ज्या मुलीचे तुम्ही गुलाम बनले, तसंच जीवन जर तुम्ही येणाऱ्या वर्षामध्ये देखील जर कंटिन्यू करणार असाल तर निश्चितच भयंकर धोक्याने भरलेलं जीवन तुम्ही जगणार आहात. भयंकर अशा कष्टांमधून तुम्हाला जावं लागणार आहे. भयंकर असे रोग तुम्ही त्याने स्वतःवर ओढावून घेणार आहात व भयंकर असा दंड तुम्हावरती येऊन पडणार आहे. मागे वळून पाहू नका. काय या नवीन वर्षामध्ये तुम्ही, देवा मी सदोम आणि गमोराला सोडून पुढे जाऊ इच्छित आहे, देवा मी दुसरा लोट बनू इच्छित नाहीये.
देवा, मी आणखी एक लोटाच्या पत्नीसारखी बनू इच्छित नाहीये. देवा, तू मला क्षमा कर. ते जुनं आणि घाणेरडं जीवन मी सोडून देईल. एका नवीन अशा जीवनाला मी सुरुवात करेल. देवा, तू मला क्षमा करून मस्तकापासून पायाच्या तळव्यापर्यंत तू मला शुद्ध कर. आपले दोन्ही हात वर करून काय देवाकडे तुम्ही प्रार्थना करणार का? प्रभू येशू, आम्ही केलेल्या प्रत्येक प्रकारचे पाप तू पाहिलेले आहेस. देवा, त्याच्या दंडापासून आम्ही वाचू शकत नाही. देवा, त्या दंडापासून केवळ तू एकटाच आम्हाला वाचवू शकतोस. हे परमेश्वरा, तू मला क्षमा कर. देवा, मी केलेल्या हरेक पापांपासून तू मला सोडीव. माझ्या जीवनामधील प्रत्येक एक पापमय अशा वाईट सवयींपासून, अपवित्र अशा सवयींपासून, वाईट अशा ईर्षेपासून, अनैतिक अशा नातेसंबंधांपासून तू आम्हाला सोडीव बापा. याच वेळेला तू मला तुझ्या रक्ताच्या द्वारे पूर्ण असं शुद्ध करून, पवित्र करून देवा, अद्भुत असा आत्मिक व्यक्ती देवा तू बनव. देवा, मला तू पवित्र कर. येथून पुढे देवा, तुझ्या मुलाप्रमाणे व तुझ्यासारखं जीवन जगता यावं असं तुझं हृदय तू आम्हाला दे. तुझं गौरव करता येईल असं जीवन आम्हातील सर्वांना तू प्रदान कर. तुझी तू कृपा आम्हावरती कर. येशूच्या पवित्र नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.